Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
त्या महिला देखील आहेत आणि त्यांचे देखील काही मागण्या आहेत, त्यांच्याशी देखील आपण संपर्क साधूया. काही आपण उपोषण करतायत, आपली काय प्रामुख्याने मागणी आहे?
साहेब, माझं असं म्हणणं होतं, माझे मिस्टर इथं म्हणजे कामाला होते, पण यांच्या टेन्शन पायी त्यांचं असं झालं, 7 वर्ष झाले ते वारले. मग त्यांनी खूप त्रास दिला सतत त्यांना, म्हणजे थोडीशी दारू प्यायचे ते, पण पेल असले तरी म्हणजे म्हणायचे पेल आहेत, नसले तरी नाही, सतत अपमान केले त्यांचे.
कुठे या ट्रस्ट कार्यालयात कामावर होते का?
हो, या ट्रस्टमध्ये. हो.
किती दिवस झाले त्यांना
त्यांना आता म्हणजे 7 वर्ष झाले ते वारले.
वारले?
हो.
त्यांची म्हणजे असं तुम्ही कशावरून म्हणू शकता का हे त्रास देत होते? तुम्हाला तसं काही आढळून आलं का?
ते म्हणायचे, मी घरात काही सांगितलं त्यांना नाही, मला खूप टेन्शन आहे, मला त्रास देता, म्हणजे पत्र त्यांनी लिहून घेतले आमच्याकडून, बॉन्ड लिहिले, माझ्या सह्या पण त्याच्यावर झाले का याला जबाबदारी तुम्ही राहाल असं तसं.
नाही, तसं काही हे त्रास देतात असं काही कागद तुम्हाला आढळून आला का?
आहे आहे, हो आहे. म्हणजे मला माहीत नव्हतं, पण इथं ऑफिसमध्ये कोणाला तरी माहिती होतं, मला आतापर्यंत काहीच माहीत नव्हतं, आता ते कळालं मला. मला लिहिता वाचता येत नाही, मी अडाणी आहे.
आता तुम्हाला कळलं. या ठिकाणी उपोषण करते आहेत, उपोषणामध्ये आपणही सक्रिय सहभाग घेतलेला आहे.
हो हो.
आपण या ठिकाणी का बसलात?
आमचे मिस्टर इथं सर्व्हिस करतात, त्यांच्या न्याय हक्कासाठी, त्यांना न्याय मिळावं, त्यांच्याबरोबर आम्हालाही मिळावं म्हणून आम्ही इथं आज 5वा दिवस उगला आहे. आम्ही इथं सर्व महिला त्यांना पाठिंबा देण्यासाठी, उपोषणकर्त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही इथं बसलोय.
तुमचे पती ट्रस्ट प्रशासनामध्ये सर्व्हिस आहेत, किती दिवस झाले त्यांना?
हो, सर्व्हिसला आहे. त्यांना आता जवळजवळ 30-35 वर्ष झाली.
मग काय म्हणजे काय मागणी आहे त्यांच्या?
मागण्या मग हेच ना, काही कर्मचारी आहे त्यांना अजून परमनंट केलं गेलेले नाही, कंत्राटी कर्मचारी आहे त्यांना जेव्हा मनात आलं तेव्हा ते का म्हणजे सुट्टीवर काढून देतात, परत गरज आली का परत बोलवतात. बरेचसे मुद्दे आहेत ते सगळे उपोषणकर्त्यांनी लिहिलेले आहे त्याच्यावर.
तुमच्या पतीला काय म्हणजे नक्की काय
पतीला नाही, आम्हा पतींना पण आहे की त्यांना जे पद दिलेलं आहे त्याचा पगार नाही दिला जात.
पगार नाही देत?
हा, ते आज प्रसादालयात विभाग प्रमुख म्हणून आहे, पण त्यांना क्लर्काचाच पगार दिला जातो. म्हणजे प्रत्येक कर्मचाऱ्याचं तेच आहे.
अजून काय काय वागणूक दिली जाते?
अजून आता लॉकडाऊनमध्ये त्यांचं असं म्हणणं होतं, आम्हाला जे कर्मचारी क्वार्टर राहायला दिलेलं आहे तिथं तुम्ही गॅलऱ्यांमध्ये कपडे वाळत नाही टाकायचं. त्यांनी तिकडून एंट्री, जिथं गॅलरी आहेत ना तिथून त्यांनी एंट्री गेट केलेला आहे. म्हणजे पहिली जी फ्लॅटची सिस्टीम होती ती पूर्ण बदलून त्यांनी समोरून एंट्री गेट केला गॅलऱ्यांच्या बाजूने. त्यांचं असं म्हणणं होतं तुम्ही कपडे तिथं वाळत करायचे नाही. मग आम्ही महिलांनी, काही महिलांनी तो प्रश्न डावलला की नाही चालणार आम्हाला. त्यांनी आम्हाला सांगितलं पण की आम्ही गच्चीवर सोय करून देतो, पण मग खालच्या मजल्यातली बाई पाचव्या तिसऱ्या मजल्यावर नाही जाऊ शकत ना कपडे वाळत करायला. कोणाचं कंबर दुखतं, कोणाचे पाय दुखता, त्याच्यामुळे नाही जाऊ शकत ती पायऱ्या चढून. तर मग त्यांनी काय केलं, त्याचं मग ट्रस्टींना किंवा चेअरमन सरांना फोटो दाखवायसाठी त्यांनी पूर्ण कपड्यांचे अंतर्वस्त्रांचे फोटो काढून ठेवले त्यावेळेस आम्ही मॅनेजर दहातोंडेंनी.
अजून कोणी
मग आम्ही त्याविषयी पोलीस केस केली, भरपूर केला आम्ही, पण त्यावेळेस त्यांनी आमचं एवढंच म्हणणं होतं की माफीनामा लिहून द्या, त्यांनी तो लिहून दिला नाही. त्यावेळेस पण दाबलं, त्या गोष्टीला 5 वर्ष झाले, दाबून मारलं त्यांनी ते प्रकरण.
किती दिवस झाले त्या गोष्टी?
दाबून मारला. आम्ही 2-3 वेळा ऑफिसलाही आलो, भरपूर अर्ज दिले, पण नाही केलं त्यांनी.
ते हुकुमशाही गाजवतात.
परत काही आमचे जे कर्मचारी ना रात्री बेरात्री केव्हाही बोलवायचे, म्हणजे आहेत असे, आता नाव नाही सांगत मी तुम्हाला, प्रत्येकाचं नाव सांगायला नाही परवडणार. अक्षरशः त्यांना साडी घालून आणि त्यांच्या फ्लॅटमध्ये त्यांनी नाचवलंय लावणी डान्सवर.
दहातोंडे
हो, त्या म्हणजे समोरच्या कर्मचाऱ्याला साडी घालायला लावली आणि त्यांनी ओढणी पांघरली, त्याच्यावर त्यांनी नाचवलंय. पण हा हे प्रकार आता उघडकीस आले. कोणतं होतं गाणं? या रावजी, हा या रावजी बसा भाऊजी. अहो किती सहन करायचं?
याबाबत तुम्ही कुठं तक्रार वगैरे दाखल केली?
नाही, त्या आता कर्मचारी कबलताय ना माझ्या बाबतीत असं घडलंय असं, ते तसं राहिलं असतं तर तोही मुद्दा आला असता कागदावर. आता त्या बाया कबलताय, आमचाही असा छळ झालाय. मग ते 2 जमल्या, 4 जमल्या, सगळ्यांचे प्रॉब्लेम सांगता सांगता आता जवळजवळ सगळेच जमले.
प्रामुख्याने काय कारवाई होणं गरजेचं आहे, काय वाटतं तुमच्या?
हकालपट्टी. काय म्हणणं आहे बायांचं? हा, हकालपट्टी म्हणजे अशा व्यवस्थापकाच्या नकोच. आतापर्यंत सर 10-12 कर्मचारी असेच वारले हार्ट अटॅकने. आता अशी भीती वाटते कोणाचा नंबर लागेल, काय करायचं वाढणार आहे आमचा. त्यांना जर परत निलंबित केलं आता थोड्या दिवसापुरतं, परत जर ते आले तर तो त्रास ते देणार म्हणजे देणार, ते डबलचा त्रास देणार. आता कुठून काय काट्याने काटा काढतील, कुठून तरी काहीतरी कुरापती काढतील ते. म्हणजे आता कर्मचारी कुठं अडकवायचा एवढंच त्यांच्या डोक्यात राहील फक्त.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.